नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत यादव काही विशेष घडामोडी संजय राऊत एका खासदाराच्या माध्यमातून प्रवेश करण्याच्या तयारीत नितेश राणे यांचा गौप्यस्फोट राऊत यांनी आपली लंगोट सांभाळावी नंतर दुसऱ्यांच्या घरात डोकावावे आदित्य ठाकरेमुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये जे खदखद होत आहे त्यावर संजय राऊत यांनी सामनामध्ये लिहावं उद्धव ठाकरे यांना स्वतःचा धर्म नाही उद्धव ठाकरे यांचे राजकीय धर्मांतरण झालेलं आहे राज्य सरकार सक्षम गोडपाण्याचे मत्स्य धोरण आणत आहे त्या संदर्भात मी बैठकीच्या माध्यमातून आढावा घेत आहे संजय शिरसाट यांनी मध्यस्थी करण्याआधी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांची मते जाणून घ्यावीत संजय शिरसाट आमचे मित्र आहेत आणि त्यांच्या संजय राजाराम राऊत होऊ नये एवढीच अपेक्षा काळ राहील ह्याच्याबद्दल पण एकदा कधीतरी लेख त्यांनी सामनामध्ये लिहावा कुठल्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्याबद्दल दिल्लीमध्ये त्याच्या वाटाघाटी सुरू आहेत प्रवेशासाठी कारण का आता पुढच्या वेळी खासदार काही उभाटा शक्य होत नाहीये आणि म्हणून दुसऱ्यांच्या घरात डोकवण्यापेक्षा दुसऱ्यांच्या जाऊन प्रसाद खाण्यापेक्षा स्वतःच्या पक्षाची लायकी आणि स्वतःच्या पक्षामध्ये स्वतःच स्थान आणि स्वतः त्याच्या स्वतःच्या मालकाच्या पक्षामध्ये अजून किती काळ राहणार याबद्दल तोरा संजय राजाराम राऊतनी महाराष्ट्राला आता उत्तर दिलं पाहिजे म्हणून शिंदे काय करतायत भाजपमध्ये काय चाललंय पहिल्या दिवसापासून हा संजय राजाराम राव दुसऱ्यांच्याच घरामध्ये डोकवण्याचं काम करतोय दुसऱ्यांच्याच बारशावर जाऊन मुलांची नावं ठेवतो स्वतः कधीतरी काहीतरी इतिहास घडवावा तुम्हाला उभाटात फुटीच्या उंबर ठेवतात त्यातले काही लोक तुमच्या संपर्कात माझ्यापेक्षा आता उभाट्यामध्ये असलेली जी अस्वस्थ आहे पण आहे ना ती तुम्ही कधीतरी मातोश्रीमध्ये जाऊन विचारा म्हणजे संजय राजाराम राऊत पासून ते अस्वस्थ सुरू आहे म्हणजे दुसरं तर सोडा हे जे काही सामनाचे संपादक आहेत हे किती काळ आता उबाटामध्ये राहतील हे आता तुम्ही दिवस मोजा आता होते मुख्यमंत्री पद न मिळाला एकनाथ शिंदे मनाने कोलबडलेले आहेत अस्वस्थ आहेत असंही त्या सामनाच्या संपादकीय मुख्य पदक मुख्यमंत्री पद न मिळावं एकनाथ शिंदेचं काय होत आहे किंवा दुसरा दुसऱ्यांच्या घरात काय होत पेक्षा मातोश्रीमध्ये मुख्यमंत्री पद न मिळाल्यामुळे किती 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 लिंबू फोडले हो आहेत केली जाते आहे उपवास ठेवले त्याबद्दल पण थोडं लेख लिहा ना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री न मिळाल्यामुळे किती बुवांकडे जायला सुरु केलेला आहे किती काळा जादू करायला सुरु केलेला ह्याच्याबद्दल थोडी माहिती कधीतरी मग महाराष्ट्राला द्यायला लागेल म्हणून दुसऱ्यांच्या बद्दल बोलण्यापेक्षा स्वतःच्या मुड्याखालच्या आग जरा बुजवा एकनाथ बहुतांश एक मोठा गट देवेंद्र भाजप भाजपमध्ये प्रवेश करणार त्यामध्ये असल्याचं जाऊन हे आता संजय राजाराम राऊतला त्याचे घरचे पण आता जास्त गांभीर्याने घेत नाही सामना हा वृत्तपत्र सकाळी पुसण्यासाठी वापरला जातो कष्ट पुसण्यासाठी हे तुम्हीच विचार करा म्हणून सामना वृत्तपत्र आजकाल शिवसैनिक पण वाचत नाही कारण का तो काँग्रेसचा मुखमत मुखपत्र जरा जास्त झालेला आहे म्हणून सामन्याची दखल जास्त घेण्याची गरज नाही कशीखोरांचा एक मोठी समस्या आहे मालेगाव मध्ये कुठे कागदपत्र त्यांनी तयार केल्या संदर्भात गुन्हा देखील दाखल झालेला आहे राज्य सरकार म्हणून या संपूर्ण प्रकरणासंदर्भात राज्य सरकारची कशी भूमिका असणार आहे संख्येने कारवाई करण्यासंदर्भात काही थोडं पहिल्याच भाषणामध्ये सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी बांगलादेशी रोहिंगे मुसलमाना संदर्भात अतिशय स्पष्ट आणि टोकाची भूमिका घेतलेली आहे ही जी काही कीड ही जी काही घाण बांगलादेश आणि रोहिंग्याच्या नावाने आमच्या महाराष्ट्रामध्ये येऊन अनधिकृत पद्धतीने राहत आहेत त्यांना त्यांच्या बिळापर्यंत शोधण्याचं काम आमचं सुरू आहे नुसतं फक्त त्यांना पकडायचं नाही पण त्यांना आणणारे लोक कोण आहेत त्यांचे बाप आणि अब्बा कोण बसलेले आहेत या सगळ्यांवर आमचं लक्ष आहे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये एकही बांगलादेशी रोहिंगा मुसलमान हा आमच्या महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही आम्ही त्यांना ठेचून ठेचून इथून हकलू एवढं मी तुम्हाला सांगतो सध्या जो धर्माच्या बरोबर आहे तो जिवंत राहील जो धर्माच्या विरोधात आहे त्याचं काही करण असं गुलाबराव पटलांनी म्हटलं अतिशय धर्माच्या बरोबर ना धर्माच्या विरोधात गेल्यानंतर काय होत याच उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे त्याला स्वतःचा धर्म माहित नाही त्याचा राजकीय धर्मांतर झालेला आहे म्हणजे शिवण्याची वेळ आलेली आहे म्हणजे हातभर फाटली असल्यामुळे आता शिवण्याची वेळ आलेली आहे कारण का महाराष्ट्रामध्ये ह्यांची किंमत संपलेली आहे म्हणून सहीकडे हात पसरत फिरतायत दिल्ली दरबारी काय जातात आमच्या पक्ष भाजपच्या पक्षश्रेष्ठींना कसं कसं कुठे कुठे भेटण्याचा प्रयत्न होतोय प्रतिसाद भेटत नाही तो विषय वेगळा पण प्रयत्न जोरदार होतोय भीक मागतायत की आटी शर्ती न ठेवता आम्हाला परत घ्या खुर्चीवर नाहीतर स्टूल वर तरी बसवा अशी खूप विनंती केल्या जात आहेत पण कोण त्यांना भीक देत नाही दादा राज्य सरकार नवीन मस्त संदर्भातली बैठक आमची आहे सन्मान्य मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला निर्देश दिलेले आहेत की राज्याचा अतिशय सक्षम असं गोड्या पाण्यातल्या माशांचं धोरण तुम्ही तयार करा त्या संदर्भात चंद्रपूर मध्ये माझी आज बैठक आहेत अधिकारी आहेत विविध अन्य संस्थांचे प्रतिनिधी आहेत आणि एक राज्याला एक सक्षम गोड्या पाण्याचं माशातलं धोरण आम्हाला तयार करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकतोय कालच्या ज्या युनियन बजेटमध्ये केंद्रीय बजेटमध्ये आदरणीय पंतप्रधान आणि आदरणीय आमच्या अर्थमंत्र्यांचं मी मनापासून आभार मानेन काय आमच्या माझ्या दोन्ही खात्याला म्हणजे मत्स्य व्यवसाय खाता असो बंदरे खाते असो विकासाच्या दृष्टिकोनातून आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून भरघोस अशी निधी आणि उत्पादन वाढवण्यासाठी आज आपला भारत देश आज चीन आणि इंडोनेशियाच्या नंतर आपला भारत आहे ज्या पद्धतीने काल अर्थसंकल्पामध्ये मत्स्य व्यवसायाला प्राधान्य दिलं गेलेलं आहे शिप बिल्डिंग म्हणजे बांधणं म्हणजे शिप बांधण्याच्यासाठी जे पंचवीस हजार कोटी जवळपास त्याची तरतूद केली गेलेली आहे मॅरिटाइम बोर्डला पैसे मोठ्या प्रमाणामध्ये दिलेले आहेत मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये भारत महाशत्ताच्या दिशेने जात असताना मत्स्य व्यवसाय आणि बंदर हे क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये त्याला हातभार लावतील होत आज धर्मसभा आहे आणि धर्मसभेसाठी मला आमंत्रण दिलं गेलेलं आहे मी आमदार आणि मंत्री होण्याच्या अगोदर मी एक हिंदू आहे हे मी कधी विसरत नाही आणि त्यामुळे जिथे जिथे माझ्या धर्मासाठी मला प्रवास करण्याची संधी भेटते त्या संधीचं सोनं मी करतो माझ्या समाजाच्या लोकांचे संवाद साधतो काही लव जिहाद आणि गोहत्याचे विषय आमच्या नजरेसमोर आलेले आहेत आता मी सरकारचा प्रतिनिधी आहे आणि म्हणून त्यांना थोडा कडक इशारा आणि एकंदरीत सरकार बदललेलं आहे याची जाणीव करून देण्यासाठी आणि हिंदुत्वानी विचाराचं सरकार आहे हे जाणीव करून देण्यासाठी तिथे चाललेलो आहे संजय का मला संधी मिळाली एकनाथ शिंदे आणि प्रयत्न करत राहावे पण त्याबद्दल एकनाथ शिंदे साहेबांचं काय मत आहे अन्य आमदारांचं काय मत आहे याबद्दल थोडं विचार करावा संजय शिरसाड आमचे मित्र आहेत फक्त त्यांचा संजय राजाराम राऊत होऊ नयेत अशी अपेक्षा आहे धन्यवाद